मी जर कधी तुम्हाला म्हटलं आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दिवसाचा खर्च 1 कोटी 17 लाख इतका आहे, तर कोणालाच विश्वास बसणार नाही. होय, खरं आहे, मलाही विश्वास बसणार नव्हता. तर आजच्याच व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दिवसाचा खर्च किती असणार आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. भारताच्या पंतप्रधानांचा रोजचा खर्च किती आकडे ऐकून तुम्हीही थक्क व्हाल. नरेंद्र मोदी हे आपल्या शिस्तबद्ध आणि साध्या जीवनशैलीसाठी ओळखले जात असले तरी त्यांच्या पदाच्या महत्त्वामुळे त्यांच्यावर होणारा खर्च प्रचंड आहे. विशेषतः सुरक्षा व्यवस्थासाठी दररोज किती रक्कम खर्च केली जाते हे जाणून तुम्हीही चकित व्हाल. चला तर मग जाणून घेऊया भारताच्या पंतप्रधानांवर दररोज किती खर्च होतो आणि त्यामागे काय व्यवस्था आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे राजकीयदृष्ट्या जितके महत्त्वाचे आहेत तितकेच ते आपल्या साध्या जीवनशैलीसाठी आणि कठोर दिनचर्यासाठी ओळखले जातात. त्यांच्या आहार, वेशभूषा आणि काम करण्याच्या पद्धतीने अनेकांना आकर्षित केलं आहे. मात्र अनेकांना सतत एकच प्रश्न पडतो, इतक्या जबाबदारीच्या पदावर असलेल्या व्यक्तीचा सरकार दररोज किती खर्च करते? आज आपण याच प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. पंतप्रधान हे पद भारतातील सर्वाधिक महत्त्वाचं पद आहे. देशाच्या सुरक्षा धोरणं, आंतरराष्ट्रीय संबंध आणि अंतर्गत प्रशासन यासारख्या सर्व जबाबदाऱ्यांचा पंतप्रधानांकडे असतात. त्यामुळे त्यांच्या दैनंदिन सुरक्षेपासून ते प्रवासापर्यंत सर्व गोष्टी सरकारच्या माध्यमातून अत्यंत नियोजनपणे पार पाडल्या जातात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना SPG म्हणजे सोशल प्रोटेक्शन ग्रुपचे संरक्षण कवच मिळाले आहे. हे सुरक्षा कवच अत्यंत उच्च दर्जाचे असून यामध्ये 24 प्रशिक्षित SPG कमांडोंचा समावेश असतो, जे 24 तास त्यांच्या सुरक्षेवर लक्ष ठेवतात. 2022-23 साली SPGसाठी भारत सरकारने 385.95 कोटी रुपये खर्च केले होते. म्हणजेच दररोज सुमारे 1.17 कोटी रुपये फक्त पंतप्रधानांच्या सुरक्षेसाठी खर्च केले जातात. जर आपण याचा तासागणिक हिशोब केला तर तासाला 4.90 लाख रुपये खर्च होतो. पंतप्रधानांना देशाच्या विविध भागांमध्ये आणि परदेशात देखील वारंवार प्रवास करावा लागतो. त्यांच्या प्रत्येक दौऱ्यासाठी विशेष सुरक्षेची सरकारी विमानांची, कार्यक्रमांची व्यवस्थाही आवश्यक असते. या सर्व गोष्टींचा खर्च केंद्र सरकार उचलते. मात्र जेव्हा त्यांच्या वैयक्तिक आहाराविषयी विचार केला जातो तेव्हा आश्चर्याची बाब म्हणजे पंतप्रधान मोदी यांचा आहार अत्यंत साधा आणि नियमबद्ध आहे. 2015 साली एका RTIच्या माध्यमातून उघड झालेल्या माहितीनुसार पंतप्रधान मोदी आपल्या आहाराचा खर्च स्वतः करतात. म्हणजे सरकार त्यांच्या खानापानासाठी एक पैसाही खर्च करत नाही. सरकार त्यांच्या निवासस्थानी सुरक्षा, कार्यालयीन कामकाज, प्रवास, अधिकृत दौऱ्याचा खर्च उचलते. पण त्यांचं खाजगी जीवन अतिशय शिस्तबद्ध असून त्यात कोणतेही अपव्यय होत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती होतं का त्यांच्या सुरक्षेसाठी रोजचा किती खर्च होतो आणि घंट्याला किती खर्च द्यावा लागतो?
माहीत नसेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मी सुद्धा ऐकून आश्चर्यचकित झालो, तुम्ही सुद्धा ऐकून आश्चर्यचकित झाला असाल. परंतु भारताच्या पंतप्रधानांचा रोजचा खर्च, सुरक्षेचा खर्च खरंच इतका आहे का? नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल, चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कोणीही जाऊ नका. आपल्या चॅनलवर महत्त्वाचे व्हिडिओ, लेटेस्ट न्यूज येत असते, त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.